अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलाच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे आणि तुम्ही पॉझिटिव्ह असणार याचा मला शंभर टक्के खात्री आहे, कारण तुम्ही पॉझिटिव्ह होण्यासाठीच आपल्या चॅनेलवरती येत असता आणि मी पॉझिटिव्ह काहीतरी मिळावं आणि तुमच्या आयुष्यात काहीतरी बदल व्हावे यासाठीच मी सुद्धा इथपर्यंत येत असते, तुमच्यापर्यंत एनर्जी पोचवत असते. आजचा आजची जी रास आहे ती कन्या रास आहे. नऊ तारखेला कन्या राशीचं काय आहे, श शक्ती जी आहे, निगेटिव्ह पॉझिटिव्ह कोणती शक्ती आहे ती मी आज तुम्हाला सांगण्याचा थोडासा प्रयत्न करणार आहे. श्री स्वामी समर्थ. तर आपण एनर्जी बघणार आहोत की कन्या राशीसाठी आजचा दिवस कसा जाईल. कन्या राशीसाठी आजचा दिवस असा आहे, कायदेशीर गोष्टी काहीतरी मागं लागतील, काहीतरी निगेटिव्ह घडताना दिसत आहे. एखादा प्रपोज तुमच्याकडे येताना दिसत आहे. प्रपोज चांगला चांगल्या मार्गे आहे, चांगल्यासाठी आहे, पण काही जणांसाठी असं आहे की आपली फॅमिली किंवा आपल्या काही गोष्टी सोडून गेलेल्या आहेत, काही पार्टनर तुमचे सोडून गेलेले असतील किंवा निगेटिव्ह शक्तीमुळे किंवा निगेटिव्ह गोष्टींमुळे, निगेटिव्ह लोकांमुळे तुमच्या दोघांमध्ये वादविवाद झालेला दिसतो आहे. तुमच्या पार्टनरमध्ये आणि तुमच्यामध्ये वादविवाद झालेला दिसतो आहे. त्यामुळे तुमच्यामध्ये काहीतरी कायदेशीर गोष्टींची एंट्री झालेली आहे किंवा तुम्ही त्या फेस करत आहेत आत्ता प्रॉब्लेम तो, त्यामुळे किंवा आज दिवसभर तुमचा डिस्टर्ब जाईल किंवा त्रास होईल त्या गोष्टीचा. काही जणांच्या आयुष्यामध्ये लव्ह रिलेशनमध्ये कुणाची तरी एंट्री चांगली होत आहे, त्यामुळे तुम्ही आज खूप हॅप्पी आणि खुश राहाल. अजून अशी एनर्जी आहे की काहीतरी अबंडन्स तुम्हाला अचानकपणे मिळताना दिसतं आहे, जेणेकरून आज दिवस तुमचा खूप छान जाईल, हॅप्पी जाईल. श्री स्वामी समर्थ. नऊ तारीख शुभ आहे, अशुभ आहे सात. श्री स्वामी समर्थ. कवड्यांवरती बघूयात आपण, कवड्या आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे. रेणुका मातेच्या नावानं सांग भला, मातेच्या नावानं सांग भला, स्वामी समर्थ. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. स्थिरता नाही आहे आज तुमच्यामध्ये. स्थिरता पाहिजे महत्त्वाची. स्थिरता नसल्यामुळे कसं होणार आहे की आयुष्य म्हणजे आज दिवस कुठंतरी बॅलन्स नाही आहे, काहीतरी व्यवस्थित घडत नाही आहे, काहीतरी व्यवस्थित घडावं अशा काही गोष्टी आहेत त्या तुमच्यामध्ये घडताना दिसत आहे. कोणीतरी लहान मुलासाठी परेशान आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी त्रास होताना दिसतो आहे, पण लवकरच तो सुद्धा प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यातून नाहीसा होणार आहे. बॅलन्स ठेवायचा आहे. दोघं जर कपल्स असतील तर त्यांच्यामध्ये सुद्धा बॅलन्स ठेवायचा आहे. फॅमिलीमध्ये एकता राहायची राहील आज दिवसभर, गोडधोड म्हणजे बोलणं वगैरे सगळं व्यवस्थित, आनंदी हॅप्पी आज दिवस खूप चांगला जाताना दिसतो आहे.
बाकीचं काही नाही आहे, सगळं व्यवस्थित आहे तुमचं. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मला गायडन्स द्या, माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये काय सल्ला द्यावासा वाटत आहे तुम्हाला? एखाद्या मुद्द्याचा भाग असण्याचा भाग असण्याची भावना. दुसरं कार्ड जे आहे ते प्रोटेक्शन आणि तिसरं आहे ते पूर्णता. म्हणजे सगळ्याचा अर्थ एकसुटून लावायचा बोललात तर तुम्हाला सांगायचं मला असं आहे की एखाद्या समूहाचा भाग असण्याची भावना. आज ज्या विषयावर किंवा आज ज्या गोष्टींवरती तुम्हाला त्या मुद्दा महत्त्वाचा म्हणजे समजून घेणं गरजेचं आहे. प्रोटेक्शन म्हणजे स्वतःला एक प्रोटेक्शन द्यायचं किंवा गणपती बाप्पा किंवा तुम्ही ज्या आराध्य दैवताला मानत आहात त्यांनी तुम्हाला प्रोटेक्शन दिलेलं आहेच, त्याचा काही वाद नाही आहे इथं. पण कसं आहे, आपण ज्या मुद्द्यावर बोलायचं आहे, ज्या गोष्टींना अनुसरून बोलायचं आहे ते कदाचित चुकू नये आपल्या हातून किंवा आपल्या माइंडमध्ये दुसऱ्या काहीतरी विचार असणे ना आपण बोलणं वेगळं हे नाही पाहिजे. आपले मा आपले मुद्दा जो आहे बोलण्याचा तो आज व्यवस्थित असला पाहिजे, जेणेकरून आपण आज कुठेही चुकणार नाही, आपल्या अंगलटी काही गोष्टी येणार नाही आहेत. पूर्णतः व्यवस्थित स्वतःला मॅनेज करायचं आहे, जेणेकरून माइंड आणि हृदय ह्या दोन्हीचा एक एक चक्रच तयार झालं पाहिजे, जेणेकरून आपल्यामध्ये काय आहे किंवा आपण काय करत आहे हे सगळं तुम्हाला गाईड झालं पाहिजे. सगळ्याचा अभ्यास आधी, स्वतःचा अभ्यास आधी व्यवस्थित करायचा आहे आणि मगच बोलायचं आहे, जेणेकरून वाईट काही घडणार नाही, वाईट काही होणार नाही. श्री स्वामी समर्थ.